नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुमच्यासाठी खूप छान अशी एक bodh katha सांगणार आहे. ही bodh katha जर संपूर्ण ऐकली तर तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल, तुमचं आयुष्य सुखकर होईल. त्यामुळे ही गोष्ट पूर्ण ऐका. गरीब शेतकरी. एका गावात एक गरीब शेतकरी होता. त्याचे नाव बलभीम असे होते. बलभीमकडे कसण्यासाठी थोडी जमीन होती. त्या जमिनीत बलभीम आणि त्याचे कुटुंब घाम गाळून आपल्या गरजा भागवत होते. कमी जमीन असल्यामुळे त्यांच्या फक्त प्राथमिक गरजा भागत होत्या. या कारणामुळे बलभीम नेहमी दुःखी असे. त्यास वाटे की आपल्यालाही इतरांप्रमाणे जास्त जमीन असावी. त्यासाठी तो सारखे मनात म्हणत असे की मला भरपूर जमीन मिळाली तरच मी सुखी होईल. बलभीम नेहमी यासाठी देवाकडे मागणी करत असे. एके दिवशी देवाने त्यास दर्शन द्यायचे ठरवले. त्या दिवशी तो सकाळी जागा झाला. समोर देवाचे दर्शन झाले. त्याला खूप आनंद झाला. आपली इच्छा पूर्ण होईल असे बलभीमला वाटले. म्हणून बलभीमने देवाला नमस्कार करून विनंती केली की देवा, ब-, मला भरपूर जमीन मिळवून दे. देवाने सांगितले, तू आता पळायला सुरुवात कर. सूर्यास्त होईपर्यंत तू जेवढ्या जमिनीला फेरी मारून इथे येऊन पोहोचशील तेवढी जमीन तुझी होईल. असे बोलून देव अदृश्य झाले. बलभीमला खूप आनंद झाला. त्याने देवाने सांगितल्याप्रमाणे धावण्यास सुरुवात केली, पण जास्त जमीन मिळवायची त्याला हाव काही सुटत नव्हती. त्यामुळे खूप दूरच्या क्षेत्राला वळसा घालत तो कसा तरी सूर्यास्तापर्यंत मूळ जागी आला. पण दिवसभरात अविरत धावत राहिल्यामुळे बलभीम एवढा थकला होता की तिथे पोहोचल्याबरोबर त्याला रक्ताची उलटी झाली. तो खाली पडला व जागच्या जागी मरण पावला. ते पाहून देव पुन्हा आले आणि म्हणाले, तू आता जेवढ्या जमिनीवर पडला आहे तेवढ्या जमिनीस तुला वास्तविक गरज होती. अशा प्रकारे बलभीमला जमीन मिळाली नाही, मात्र स्वतः जीवाने जावे लागले. देवाने त्यास पुन्हा जिवंत केले व विचारले, आता तुला हवी का जमीन? तेव्हा बलभीम बोलला, मला क्षमा करा, इथून पुढे मी कधीच लोभ करणार नाही. तात्पर्य, अति हव्यास हा विनाशाला निमंत्रण देतो. अजून एक अर्थ लावता येईल, अति तिथे माती. नमस्कार मित्रांनो, आपणही आपलं आयुष्य जगत असताना आहे त्यात समाधानी राहावे. जे काही मिळवायचं आहे ते कष्टाने मिळवावे, म्हणजे आपण समाधानी राहू. जर तुम्हाला हा बोध या गोष्टीतून मिळाला असेल, आयुष्यात काही ना काही शिकायला मिळाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या लहान भावाला जरूर जरूर सपोर्ट करा. धन्यवाद.